ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Rahuri factory परिसरात घरफोड्यांचे सत्र सुरूच. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Rahuri तालुक्यातील डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या संलग्न असलेल्या नर्सिंग होम ट्रस्टच्या अंतर्गत असणाऱ्या 5 परिसरातील कामगार वसाहतीमध्ये 2 फेब्रुवारीच्या मध्यरात्री घरफोडीचा प्रकार उघडकीस आलाय. प्राचार्य बाळासाहेब शिरस्कर, शेजूळ देव्हारे यांची घरे फोडून सामानाची उचकापाचक करून काही ऐवज चोरून नेल्याचे खात्रीशीर वृत्त आहे. यावेळी राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी घटनास्थळी स्वतः येऊन पाहणी केली. घरफोडी करणाऱ्यांचा तात्काळ तपास करून कार्यवाही करण्यात येईल, असेही संजय ठेंगे यांनी सांगितले. कार्यस्थळावरून बेरोजगारीचे प्रमाण जास्त वाढल्याने परिसरात चोरीचे प्रमाण वाढले असल्याचे नागरिकांकडून सांगितले जात आहे. तसेच याच परिसरात महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या मुलींचे वसतिगृह असल्याने या ठिकाणची सुरक्षा व्यवस्था कुचकामी ठरत आहे का, असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून श्वान पथक बोलावले जाणार असल्याचे यावेळी सांगितले आहे.
आज राहुरी फॅक्टरी येथील नर्सिंग होमच्या वसाहतीमध्ये घरफोडी चोरी झालेली आहे. साधारणतः झालेली जी घरफोडी आहे ती मागच्या कॅम्पसच्या बाजूने जे काही गेट आहे त्याच्यावरच्या झाडावर चढून येऊन चोरट्यांनी केलेली असा अंदाज आहे. तरी सदर चोरी उघडकीस आणण्यासाठी आपण फिंगरप्रिंट ब्युरो, डॉग युनिट यांना बोलवलेलं आहे आणि आपण त्याचा तपास लावणार आहोत.
Maharashtra Police News 24 साठी अहमदनगर तालुका प्रतिनिधी जालिंदर आल्हाट. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.